तर आता पाहू शकता तुम्ही, बांगडा फ्राय झालेला आहे व्यवस्थितमध्ये. करी पण आपली रेडी आहे आणि राईस पण आता 1-2 मिनिटामध्ये होईल. सो आजचा आपला नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एव्हरीथिंग एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आम्ही आज बेत आखलेला आहे आणि आज आम्ही करणार आहे बांगडे. घरी कोण नाही आहे आणि आज मी, प्रदीप आणि शेरू येतोय थोड्या वेळाने. सो आम्ही तिघांनी मिळून आज प्लॅन केला की आज करूया बांगडे. भरपूर दिवस झाले चिकन वगैरे करतो, पण बांगडे करणार आहे आज आम्ही, फ्राय करणार आहे आणि बांगड्याचा रस्सासुद्धा करणार आहे. सो व्हिडिओ एंडपर्यंत नक्कीच बघा. आवडला तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. तर आत्ता जस्ट आज आम्ही आणलेले आहेत बांगडे आणि आज आम्ही करतोय बांगडा फ्राय आणि बांगड्याची करी, म्हणजे बांगड्याचा रस्सा करतोय. सो आता प्रदीपनी मस्तपैकी नारळ वगैरे फोडून घेतलाय. सो आज आमच्या पद्धतीमध्ये आम्ही करणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही बघा. तर पाहू शकता की सामान वगैरे पण सुद्धा घेऊन आलो आम्ही. फिश मसाला आणलेला आहे, आलं लसूण पेस्ट आणलेली आहे, लिंबू आहे, अद्रक आहे, मिरचीसुद्धा आहे. आणि इथं प्रदीप नारळ, आता जे नारळ घेऊन आलो होतो ते फोडला, तर ते आम्ही त्याचा करणार आहे आम्ही मसाला. एक कोकणी पद्धतीमध्ये करतोय, म्हणजे जसं मला माहिती आहे, जे मी घरात बघतो आई वगैरे करते, सो त्याप्रमाणे आज आम्ही करणार आहे. तर आता तयारी वगैरे सुरू केलेली आहे आणि प्रदीप आता मसाला करतोय. म्हणजे आम्ही पहिला मसाला करून घेणार आहे आणि नंतर फ्राय वगैरे करणार आहे फिश. सो आता जे नारळ आणलं होतं ते आता मस्तपैकी असं बारीक कापून मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर आता नारळ वगैरे टाकलेत आणि आता टाकणार आहे मिरची, कट करून टाकणार आहे थोडी, आणि थोडंसं आलं आणि थोडंसं मीठ टाकणार आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे पूर्ण. तर आता आम्ही जी करी बनवणार आहे तर त्या करीसाठी जे वाटण आम्ही करणार आहे, तर त्यामध्ये आम्ही टाकलेलं आहे नारळ, थोडीशी मिरची, आलं लसूण पेस्ट आहे आणि थोडंसं अद्रक आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतो आता. तर चला. तर आता पाहू शकता तुम्ही की वाटण कसं झालेलं आहे, म्हणजे जो मसाला आम्ही करणार आहे तो असा दिसणार आहे. सो प्रदीप एक नंबर दिख रहा है आज तो, एकदम जबरदस्त खतरनाक दिखेगा आज. <laughs> तर आता जे आम्ही बांगडे आणलेले आहेत ते आता साफ वगैरे करून घेऊया. तर चला तुम्हाला दाखवतो कसे साफ करायचे बांगडे. सो पाहू शकता बांगडे ताजे आहेत एकदम. आणि आता याला साफ करून घेऊ, पहिले धुवून घेऊया थोडं.
हे बांगडे आहेत. तर आता याचं सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, हे जे आहेत ना वरची खवली म्हणजे जी पंख वगैरे आहेत, ती छाटून घ्यायची आहेत चांगली. हे काढून टाकायचे हे सगळे, ठीक आहे. त्याच्यानंतर हे इथून वरनं पण असतो एक काटा असतो, हा काटा पण साफ करून घ्यायचा. आणि हे जे आपण जे तोंड आहे ना ते तोंड आपण घेणार आहे कट करून, म्हणजे तोंडामधली जी घाण वगैरे आहे ना ते सगळे काढून टाकायची आपल्याला. ही जी घाण असते ही घाण वगैरे काढून टाकायची अशी. सो एकदम असं व्यवस्थितपणे काटा लागू शकतो आणि जी घाण वगैरे आहे ती काढून घ्यायची पूर्ण. सो झालं आहे, असं तुम्हाला साफ करायचं आहे, ठीक आहे. आणि कोणाकोणाला पूर्ण डायरेक्ट आवडतो असा तर डायरेक्ट पण फ्राय करू शकता, इथं कट वगैरे करून आणि डायरेक्ट पण फ्राय करू शकता. कोणाकोणाला असं घाण वगैरे काढून पण चालतो. तर आता बघू शकता की तुम्ही मस्तपैकी साफ वगैरे करून घेतला मी आणि डोके वगैरे साईडला करून घेतले. आणि ही सगळी घाण आहे ना की आता आपल्याला टाकून द्यायची. काही लोक डोक्याचं कालवण सुद्धा करतात, म्हणजे आम्ही सुद्धा करतो, पण आता आपल्याला जमणार नाही, सो आपण ते टाकूनच देऊया. आणि हे आता जे कापून वगैरे साफ करून घेतले ते परत एकदा धुवून घ्यायचे चांगले व्यवस्थित. तर तुम्ही पाहू शकता हे जे मी साफ केले ते माझ्या पद्धतीने साफ केले आणि भरपूर लोक अजून चांगलं साफ करू शकतात, पण मला जेवढं जमतं तेवढं मी साफ केलेलं आहे. सो पाहू शकता की आता साफ वगैरे सगळे झालेले आहेत. आणि आता आपण काय करायचं आहे, फ्राय करायचं ना. तर आता आपल्याला फ्राय करायचे, तर आपण काय करायचे, थोडेसे कट मारून घ्यायचे असे. ह्यानी काय होतं की मसाला बसतो आतमध्ये व्यवस्थित. पहिले काय करायचं, आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा माशांमध्ये पूर्ण, ठीक आहे. म्हणजे थोडासा लिंबू वगैरे पिळून घ्यायचा पूर्ण, ठीक आहे. एक अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. त्यानंतर टाकायचे आपल्याला मसाले. सो पाहू शकता तुम्ही टाकतोय आता, म्हणजे आपण फ्राय करायला घेणार आहेत. सो आपण आता तिखट टाकले थोडा, थोडासा हा मसाला सुद्धा टाकतोय, गरम मसाला. आणि चलो, आणि कुरकुरीत होण्यासाठी आपण आणलेली कॉर्नफ्लॉवर, सो कॉर्नफ्लॉवर सुद्धा टाकतो थोडी, जेणेकरून काय होईल मासा कुरकुरीत होतो.
परत एकदा टाकून घेऊ. व्यवस्थित वरला मसाला वगैरे लावून घ्यायचा. थोडं मीठ टाकायचं राहिलं आहे. मीठ पण टाकून घ्यायचं थोडं वरनं. आणि हा व्यवस्थित मसाला, म्हणजे मी डायरेक्ट लावून घेतला मसाला. काही लोक काय करतात, मसाला पहिला रेडी करतात आणि मग लावतात. मी डायरेक्ट माशांवरती टाकला, कारण की तीच चव येते माशाला. सो मी डायरेक्ट टाकलेला आहे. तुम्ही असं मसाला पण बनवू शकता स्टार्टिंगला आणि लावू शकता असं तंदुरीसारखं. ठीक आहे, मी डायरेक्ट लावलेला आहे. सो पाहू शकता तुम्ही आता तर मसाला थोडा लागल्यानंतर कसा दिसणार आहे मासा ते तुम्हाला दिसेल थोड्या वेळात. थोडासा मसाला आतमध्ये पण लावून घ्यायचा आहे जरा माशांवर. सो तो आता पाहू शकता तुम्ही की आता हे फ्राय करायसाठी रेडी झालेलं आहे. आता तेल वगैरे गरम करायचं तव्यावर आणि फ्राय करायला घ्यायचं आहे. पॅन ठेवतोय आपण. पाहू शकता आता पॅन वगैरे ठेवलेला आहे आणि आता करायचं आहे आपल्याला हा बांगडा फ्राय. तर आता राईस पण लावायला घेतला आहे. जिरा राईस करतोय, म्हणजे डायरेक्ट आम्ही राईस मध्येच टाकतो जिरा. आणि आता राईस पण लावून घेतोय प्रदीप. आता तेल वगैरे टाकून घेतो थोडं पॅनवरती. डाल डाल, बस बस. तर आता आम्ही फ्राय करायला ठेवतोय वरती. थोडासा गॅस वाढवतोय, पाहू शकता तुम्ही. आता एक 10-15 मिनटामध्ये, एक 10-15 मिनटामध्ये मासे रेडी होतील फ्राय होऊन एकदम. पाहू शकता आता तुम्ही की मस्तपैकी फ्राय करायला ठेवलेला आहे आणि व मस्त असा वास येतोय आणि मस्त आता होणार आहे. प्रदीप थोडंसं तेल टाकणार आहे वरनं. तर आता तिन्ही गोष्टीत आम्ही एकत्र करणार आहे. आता फ्राय करायला बांगडे ठेवलेत, इथं करी करतो आणि इथं राईस ठेवलेला आहे. सो पटापट पटापट आता करून घेणार आहे, कारण की लागली आम्हाला भूक. तर आता करी करायला घेतोय आणि आम्ही थोडंसं तेल टाकून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही किती मस्त दिसतोय असा एकदम फ्राय होतोय बांगडा आणि टेस्ट पण एकदम जबरदस्तच असणार आहे. आणि आता करी करून घेतोय लगेच.
नाही नाही, कांदा टाकायचा. तर आपल्याला कांदा टाकून घेतला आहे आणि आता यानंतर थोडीशी मिरची पण टाकायची आहे आणि कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत भाजायचा आहे. तर मिरची वगैरे पण टाकून घेतलेली आहे आणि आता व्यवस्थित हे एकदम परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि मी फर्स्ट टाइमच बांगडा फ्राय केलेला आहे, सो कमेंट करून नक्कीच सांगा की कसा झालेला आहे. आता तरी चांगला दिसतो एकदम आणि खाल्ल्यावरती पण एकदम जबरदस्त असेल. क्या प्रदीप, कैसा लगेगा एकदम?
दिसायला जेवढं चांगलं.
<laughs> सो पाहूया आता टेस्ट कशी झालेली आहे. तर आता थोडंसं हे परतून झालं आहे, आता तिखट टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे, थोडासा मसाला, गरम मसाला झणझणीत झालं पाहिजे त्यासाठी. आणि हा फिश मसाला सुद्धा आहे, तर हा पण टाकून घ्यायचा पूर्ण. ठीक आहे. आणि हे मसाला हा पूर्ण व्यवस्थितपणे एकत्र करून घ्यायचा पूर्ण. पाहू शकता की कसा झाला एकदम लाल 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 झणझणीत असा. थोडंसं तेल कमी आहे, सो थोडंसं तेल टाकून घ्या करून. ठीक आहे, जास्त तेल नाही टाकायचं कारण मला जास्त तेल आवडत नाही, सो मी थोडंसं तेलामध्येच करून घेतो पूर्ण हे. मसाला का म्हणजे करी करणार आहे ना, त्यासाठी एक बांगडा कट केला होता, तो बांगडा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे. ठीक आहे. आणि हा बांगडा व्यवस्थित पहिला परतून घ्यायचा याच्यामध्ये. आणि आपण जे केलेलं आहे वाटण, हे जे वाटण केलं होतं ते वाटण पण यामध्ये सोडून घ्यायचं, म्हणजे करीला तर्री व्यवस्थित येणार एकदम आणि करी पण एकदम कोकणी पद्धतीमध्ये बनेल, एकदम नारळाच्या. पाहू शकता तुम्ही. फिश यासाठी मी पहिला टाकला कारण की फिश थोडासा परतून जातो आणि लवकर शिजतो. सो पहिला फिश टाकून घ्यायचा आणि नंतर मग आपला वाटण टाकून घ्यायचं आणि वाटण एकत्र करून घ्यायचं आणि फिश पण यामध्ये एकदम व्यवस्थित एकत्र. आणि आता थोडंसं वाटणाचं जे पाणी आहे ते पाणी पण लावून घेऊ थोडं.
आपण मीठ टाकलेलं नाहीये, तर मीठ आता मी वरून टाकणार आहे चवीनुसार, कारण की मीठ जास्त नको पडायला, कारण खारट पण होऊ शकतं. सो वरून टाकू शकता तुम्ही मीठ. तर आता आपण शेवट टाकणार आहे करीमध्ये थोडंसं मीठ. ठीक आहे, मीठ टाकून घेऊया. आणि आता बघू शकता तुम्ही, आता जर बघू शकता तुम्ही करी पण आपली मस्त कलर वगैरे सोडलेला आहे करीनी. आणि आता हिला थोडासा आपण बॉईल करून घेऊया, उकळून घेऊया पूर्ण करी आणि पाहूया नंतर मग कशी होती एकदम. तर आता पाहू शकता तुम्ही बांगडा फ्राय झालेला आहे व्यवस्थित मध्ये, करी पण आपली रेडी आहे आणि राईस पण आता 1-2 मिनिटामध्ये होईल. तर एकदम पाहू शकता तुम्ही एकदम फर्स्ट क्लास झालेले दिसते. मला तर एकदम भारी दिसतंय. तुम्हाला आता टेस्ट करून सांगणार आहे कसं झालेलं आहे. करी पण एकदम व्यवस्थित झालेली दिसते आणि राईस आणि चपात्या पण दिलेल्या आहेत आपल्याला शेजारच्या काकूंनी. तर आता सगळं रेडी झालेलं आहे, फिश पण रेडी झालेलं आपले बांगडे, करी पण रेडी झाली आणि राईस पण तुम्हाला दाखवतो राईस पण कसा झालाय तो. सो थोडीशी आता आपल्याला शिट्टी वर करायला लागेल आणि पाहू शकता तुम्ही जबरदस्त राईस पण एकदम कडक झालेला आहे. सो आता चला जेवण करून घेऊया, खूप भूक लागलेली आहे. एका तासामध्ये केलेलं आहे आपण प्रदीप, क्या अभी खाएंगे मस्त बाकी.
येस.
चलो तेरा भाई आएगा ना? आएगा ना?
मला एकच बस हा.
तेरे भाई को रखते, तेरे भाई को रखते.
मला एक बस हा.
तो घेऊया आपण आता, घेऊया आपण फिश. चांगलाच फ्राय झालेला आहे एकदम फिश. सो मी एक घेतोय, प्रदीपची पण मेहनत खूप आहे. सो प्रदीप एक, आणि आता परत येऊया घ्यायला. आणि कांदा प्रदीप थोडा काटले कांदा. तर आता पाहू शकता आमचं जेवण रेडी झालेलं आहे. करी आहे, बांगडा फ्राय केलेला, राईस केलेला आहे आणि चपाती पण आहे आणि कांदा लिंबू. सो आजचं जे जेवण आहे ते एकदम जबरदस्त दिसते. आता खाऊन टेस्ट करून सांगतो तुम्हाला की मी फर्स्ट टाइम बनवलेला बांगडा कसा झालाय. एकदम त्रास झालेला आहे, असं वाटतं की हॉटेलमधून आणला आहे. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.